मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल शेळ्या पाटी विक्रीसाठी आहेत दादा मालक गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, यातल्या डावीकडच्या शेळ्या आहेत दोन दात झालेल्या, सरासरी उंची पस्तीस ते एकोणचाळीस इंच पर्यंत, अडीच महिने फिक्स गाभण. आणि उजवीकडची एक शेळी आहे ती आठ दातावर आहे, उंची एकोणचाळीस, दोन महिने गाभण आहे ती, पण खाली समजून देणे आहे. या काही शेळ्या आहेत. यानंतर अजून शेळ्या आहेत ते पुढे पाहूया आपण. यातल्या डावीकडच्या दोन दातावर आहेत, सरासरी उंची पस्तीस ते एकोणचाळीस, अडीच महिने फिक्स गाभण. उजवीकडची आठ दातावर, एकोणचाळीस हाईट, दोन महिने गाभण, खाली समजून देणे आहे. आणि यानंतर या पहा समोरच्या या शेळ्या या आहेत दोन, चार, सहा आणि आठ दात झालेल्या, सरासरी उंची पस्तीस ते एकोणचाळीस. मित्रांनो या पण शेळ्या गाभण आहेत एक दीड महिन्याच्या आसपास, पण या सर्व खाली समजून देणे आहेत. काही दोन दात, काही चार, सहा आणि आठ दात झालेले आहेत. उंची पस्तीस ते एकोणचाळीस पर्यंत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत सर्व. क्वालिटी पाहू शकता आपण शेळ्यांची, कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे. दादा मालक गोट फार्म लादेवाडी. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. धन्यवाद.